Akshay Tritiya म्हणजे वैशाख शुद्ध Tritiya. या तिथीला कोणी आखाजी म्हणतं किंवा आखातीसुद्धा म्हणतात. वर्षातील 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. Akshay तृतीयेला जास्तीत जास्त योग हे शुभ असतात आणि उरलेला दिवस हा वाडवडिलांच्या आठवणींकरिता म्हणजेच त्यांच्या श्राद्धाकरिता आहे. आता श्राद्ध म्हणजे काय? वाडवडिलांची श्रद्धेने केलेली आठवण म्हणजेच श्राद्ध. त्यांचे आत्मे हे तृप्त किंवा अतृप्त असतील तर त्यांना तर्पण करून पाणी द्यायचे. त्यांच्यासाठी छत्री, जोडे, वस्त्रे, पात्रे, पिण्यासाठी थंडगार मातीचे कलश, गाय, सुवर्ण असे दान देतात. आणि मातीच्या कलशामध्ये हे दान कसे द्यायचे? तर मातीच्या कलशामध्ये सुगंधी वाळा, कापूर, चंदन, सुपारी, एक पैसा, फुले, अक्षदा, दुर्वा घालायच्या आणि त्यावर नारळ ठेवून त्याला फुलांची माळ घालायची आणि त्याची षोडशोपचारे पूजा करायची व नंतर तो कलश ब्राह्मणाला दान द्यायचा. त्याचप्रमाणे आपण आंबे किंवा आमरसाचे भोजनसुद्धा सपात्री ब्राह्मणाला देऊ शकतो. आता ह्या तिथीला उन्हाळ्यासाठी पाणी दान करतात, म्हणजे पाणपोईसुद्धा काढतात कोणी कोणी. तर याचं महत्त्व म्हणजे आपण जे काही पुण्यकर्म ह्या दिवशी करू, स्नान, दान, जप, तर्पण हे सगळं akshay टिकते. त्याचप्रमाणे चैत्रशुद्ध तृतीयेला देवी अन्नपूर्णेची आपण स्थापना करतो, म्हणजे चैत्रगौरीची स्थापना करतो. तर तिची जे सांगता असते ती याच दिवशी Akshay तृतीयेच्या दिवशी सुवासिनींना हळदी कुंकू देऊन, गजरा देऊन, पन्हे टरबूज असं देऊन हळदी कुंकू द्यायचं आणि नंतर चैत्रगौरीला म्हणजे अन्नपूर्णेची सेवा करून तिला नैवेद्य वगैरे अर्पून तिची सांगता करायची. तर याच दिवशी Akshay तृतीयेच्या दिवशी. तसेच Akshay तृतीयेच्या दिवशी भगवान परशुरामांचा जन्म झाला. जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला. तर दशावतारातील सहावा अवतार, विष्णूंनी जो सहावा अवतार घेतला तो परशुरामांचा. तसेच याच दिवशी श्री शिवाजी महाराजांचाही जन्म झाला.
खरे पाहिले तर दशावतारातील जे चार अवतार आहेत ते चारही अवतार ह्याच महिन्यात येतात, म्हणजे वैशाख महिन्यात येतात. आणि त्याचप्रमाणे पुण्यपुरुष जे आहेत त्यांचेसुद्धा जन्मोत्सव ह्याच दिवशी ह्याच महिन्यात साजरा होतो. परशुराम जयंती अक्षय तृतीयेच्या दिवशीच साजरी करावी लागते. त्या दिवशी त्या परशुरामांचा जन्म झाला. नृसिंह अवतार हा चौथा अवतार आहे विष्णूंचा, हा वैशाख शुद्ध चतुर्दशीला होतो. दुसरा अवतार विष्णूंनी जो घेतला कूर्म अवतार, हा वैशाखी पौर्णिमेला होतो. नववा अवतार गौतम बुद्ध जयंती, तर दशावतारातील हा नववा अवतार आहे, तर तो पौर्णिमेला साजरा करतात. असे हे चार अवतार जे आहेत ते याच्यातच येतात, वैशाखातच येतात. त्याचप्रमाणे नारदांचा अवतार, नारद मुनींचा सुद्धा जन्म याच्यावरच आहे, वैशाखातच झालेला आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी जी पवित्र गंगा आहे त्या गंगा नदीला भगीरथाने पृथ्वीवर जे आणलं ते याच दिवशी. युधिष्ठिराला अक्षय पात्र दिलं जे प्राप्त झालं ते अक्षय पात्रामधलं जे अन्न ते गरिबांना युधिष्ठिर दान करायचे, ते अक्षय पात्रसुद्धा याच दिवशी मिळालेले आहे. तसेच वेदव्यासांनी महाभारत जे लिहिण्यास सुरुवात केली ती अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरुवात केलेली आहे. आणि आपणसुद्धा ह्या दिवशी जे आपण काही नवीन वास्तू खरेदी करतो किंवा सोनं खरेदी करतो, तर हे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी केलेलं हे अक्षय टिकतं, म्हणून याचंसुद्धा आपण उपयोग करू. श्रीकृष्णांचे मित्र सुदामा हे याच दिवशी श्रीकृष्णांना भेटायला गेले होते आणि त्याच दिवशी श्रीकृष्णांनी त्यांच्यावर कृपा करून त्यांची गरिबी हरण केली आणि त्यांना सुवर्ण महाल सर्व ऐश्वर प्राप्त करून दिलं ते याच दिवशी. जगद्गुरू शंकराचार्य यांची जयंतीसुद्धा ह्या वैशाख महिन्यातच येते. शुद्ध पंचमीला त्यांची जयंती असते शंकराचार्यांची. अक्षय तृतीयेचे हे असे महत्त्व आपण श्रद्धेने दान धर्म करून आणि हे ज्या दैविक शक्ती आहेत त्या आपल्यामध्ये येण्यासाठी किंवा देवदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपणसुद्धा हा अक्षय तृतीयेचा सण आनंदाने साजरा करूया आणि अक्षय दान करूया, म्हणजे जे आपल्याला त्याच्यापासून पुण्य मिळेल आणि आशीर्वादही मिळतील, पूर्वजांचेही मिळतील आणि देवांचेही मिळतील. अशी ही अक्षय Tritiya आपण साजरी करून सर्वांना मी त्यांच्या शुभेच्छा देते, अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा. धन्यवाद.